हरितालिका व्रत हे सर्व विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरं होणारं हे व्रत प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळत असतात आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करतात. हरितालिकेच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये याबाबतीत सर्वच नियम सांगण्यात आलेत. या दिवशी महिला सकाळी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करतात, वाळूचे शिवलिंग तयार करतात आणि त्याची पूजा करतात. भगवान महादेव आणि देवी पार्वती यांची मनोभावे पूजा अर्चा करून देवी पार्वतीला 16 शृंगार अर्पण करतात. असं केल्यानं पूजेचे लवकर लाभ मिळतात असं म्हणतात. मात्र याही व्यतिरिक्त महिलांनी हरितालिका व्रताच्या दिवशी काही गोष्टी चुकूनही करू नयेत. कोणत्याही त्या गोष्टी महिलांनी हरितालिकेच्या व्रताच्या दिवशी चुकूनही करू नये, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हरितालिका व्रताच्या पूजेमध्ये प्रथम श्री गणेश पूजन करावं, कारण असं मानलं जातं की असं केल्याने तुमच्या पूजेत कोणत्याही प्रकारचे अडथळे येत नाहीत आणि व्रत देखील पूर्ण होतं. हरितालिका व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी व्रताची कथा ऐकावी. हरितालिका व्रत उपवासाची कथा ऐकल्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं गेलंय. शिवाय या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजनाचा जप करावा. असं केल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय बनतं आणि त्याचवेळी एखाद्या देवाचे आशीर्वाद सुद्धा मिळतात. याबरोबर श्रद्धेनुसार या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घरच्या पूजेच्या ठिकाणी दिवसभर दिवा तेवत ठेवावा. हा दिवा किमान 24 तास जळत ठेवला पाहिजे असं सुद्धा सांगितलं जातं. मात्र हरितालिका व्रताच्या दिवशी चुकूनही 4 चुका करू नये. हरितालिका व्रताच्या दिवशी महिला व्रत करतात, मात्र हे व्रत निर्जला व्रत असावं असं म्हणतात. या दरम्यान अनेक कठीण नियमांचं पालन करावं लागतं. महिलांनी अन्न, जल याबरोबरच फळांचा त्याग सुद्धा करावा लागतो. निर्जली उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी चुकूनही पाणी पिऊ नये असं म्हणतात. मात्र गर्भवती महिला आणि आजारी महिलांसाठी हा नियम मानला जात नाही. तुम्हाला कोणतीही समस्या नसेल तर मात्र निर्जला व्रत केलं जाऊ शकतं. मात्र निर्जली उपवास करणाऱ्यांनी चुकूनही पाणी पिऊ नये. दुसरी गोष्ट म्हणजे हरितालिका व्रताच्या दिवशी महिलांनी चुकूनही काळे कपडे घालू नयेत. शिवपूजेमध्ये काळे कपडे घालणं अतिशय अशुभ मानलं गेलंय. म्हणूनच हरितालिका व्रताच्या दिवशी पूजा करत असताना काळे कपडे घालणं टाळावं. तिसरी गोष्ट म्हणजे हरितालिका व्रताच्या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी दिवसा झोपू नये. स्त्रियांनी दिवसा झोपण्याऐवजी भजन आणि कीर्तनावर लक्ष केंद्रित करावं. यावेळी महिला रात्री जागरण सुद्धा करत असतात, भजन कीर्तन करत असतात. मात्र रात्री जागावं लागणार आहे यासाठी दिवसा अजिबात झोपू नये, असं करणं नक्कीच टाळावं. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हरितालिका व्रत हे पतीच्या दीर्घायुष्यासाठी केलं जातं किंवा कुमारिका चांगला पती मिळावा या उद्देशाने हे व्रत करतात. म्हणून हरितालिका तिथीच्या दिवशी सौभाग्यवती महिलांनी नवऱ्याशी कोणत्याही गोष्टीसाठी कधीही खोटं बोलू नये. असं केल्याने हरितालिका व्रताचं योग्य फळ मिळत नाही असं सुद्धा सांगितलं जातं.
शिवाय कुमारिकांनी सुद्धा या दिवशी कोणाशीही खोटं बोलणं टाळावं. हरितालिका व्रत करणाऱ्या स्त्रियांनी पारणाच्या वेळेस उपवास मोडावा असं सुद्धा म्हणतात. तर अशा प्रकारे हरितालिका व्रताच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये या बाबतीत सर्व नियम व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.